मित्रांनो, आतापर्यंतची आपल्याला सगळ्यात मोठी वॉटर क्रॉसिंग लागणार आहे आणि सगळ्यात मोठी आहे लेंथला पण. सावकाश जाऊया. ही बघा, थांबायचं नाही. मित्रांनो, अजून एक आपल्याला पास लागलेला आहे, तो आहे 17,429 फुटावरती. एक गाडी जाईल एवढाच रस्ता आहे, फोर व्हीलर म्हणजे एक फोर व्हीलर जाईल इतकाच रस्ता आहे. हे बघा, आणि पूर्ण खाली खोल दरी. सपोज कोणाची जर बाईक गेली तर काय होईल त्याचा. किती बेस्ट लिहून ठेवलं, never give up. Perfect word लिहिलेलं आहे लडाखसाठी. मित्रांनो, बघूया सगळ्यात डेंजरस. शुभप्रभात. आजच्या दिवसाची सुरुवात आपली झालेली आहे आणि आपण आहोत आता नुब्रा व्हॅलीमध्ये. आणि काल बघा आपण तिकडे डेझर्टच्या तिकडे होतो. हे बघा, हा संपूर्ण पूर्ण वाळवंटच आहे ते एका प्रकारचं. आणि ही पूर्ण व्हॅली ही बघा, च्या सगळ्या बाजूने डोंगर आहे आणि खालती पूर्ण रेती. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत pangong lake. आणि काल आपण स्टे केलेला आहे इकडे आतमध्ये टेंट कॅम्पिंग आहे पूर्ण. आणि आता आपण टायगरला, आपल्या बादशाला चेन लूप करूया, कारण चेन लूपचा टाईम आलेला आहे, जवळजवळ 500 किलोमीटर झालेले आहेत. कारण आपण मोटूलचं वापरतो आहे, आपलं जे दुसरं जे होतं ते नव्हतं, त्याच्यामुळे मोटूला आपण एमर्जन्सीमध्ये घेतलेलं तेच वापरतो. कारण ते दुसरं जर असतं आपलं तर ते बराच अजून 200-300 किलोमीटर गेलं असतं. तर मित्रांनो, चेन लूप करूया आणि कोल्ड स्टार्ट करूया आणि निघूया. जे काय आम्ही फिरतो आहे ना, ॲक्च्युली ग्लोबल वॉर्मिंगचा फटका इकडे पण बसलेला आहे, त्याच्यामुळे ह्यावेळी इतकी हीट आहे इथे, 30 डिग्री पण एवढं हेच दाखवतं आहे. आता 30 डिग्री आहे सकाळी सकाळी, रात्री टेम्परेचर थोडं डाऊन झालेलं 22पर्यंत, पण आता 30 डिग्री आहे. आणि ऊन बघा खतरनाक. चला मित्रांनो, निघूया आता, कारण nubra valley वरून pangong lake जवळ 190 किलोमीटरचा पॅच आहे, पण त्या पॅचसाठी पण आपल्याला नाही बोलू तरी 8 तास लागणार आहेत. मध्ये कुठे आपण टी ब्रेक आणि लंच ब्रेक घेणार तर अजून 1 तास वाढेल. चला मित्रांनो, निघूया आता. बाय बाय व्हायचा टाईम झालेला आहे, 8:30 झाले आहेत, 1 तास लेट आहोत.
मार्शल पण आपला आलेला. आपल्याला आता सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, फ्युलअप करून घ्यायचं आहे, कारण पँगॉंगला इश्यू असा आहे की इक्का दुक्का पेट्रोल पंप आहेत. तसे तर आपल्याकडे 3 पॉईंट आहेत, पण एक पॉईंट पण रिकामी आहे ना, तो पण भरून घेऊया, थोडी हवा भरून घेऊया. तर पँगॉंगला तर तिकडे इश्यू होणार आहे, पेट्रोल पंप क्वचित आहेत, तर आपल्याकडे जेवढं पेट्रोल जाईल तेवढं जाऊ. 5 लिटर गेलेलं आहे, 6 लिटरपर्यंत जाईल.
किती टाकायचे भाऊ?
बस बस बस, हां फुल फुल, जितकं जाईल तेवढं टाका. त्या पुढे पँगॉंगला नाही मिळणार ना. मित्रांनो बघा, इकडे मराठी माणूस भेटला आहे, एक नंबर मराठीत बोलतो इकडचा. हे बघा, एवढं पेट्रोल गेलेलं आहे आपल्याला. त्या पूर्ण डोंगराच्या मध्ये होल एक आहे आणि तिथून पाणी फोर्सफुली येत आहे. वा यार. मित्रांनो, मॅप दाखवत असेल ना तर त्या रोडनी जाऊ नका, कारण वरती जो रोड आहे ना तो बंद आहे, तिकडे टनलचं काम चालू आहे आणि तिकडे पाणी येत आहे. म्हणून आपल्याला आता अग्याम करायचं आहे. आता ही रिव्हर क्रॉसिंग आहे, तिकडे एक फ्लायओव्हर झालेला आहे, तिकडनं आपल्याला अग्यामवरनं वारीला जायचं आहे. वारीला चांगला करून आपल्याला पँगॉंगला जायचं आहे, कारण मॅप फिरवतोय, मॅपच्या भरोश्यावरती राहू नका. हे बघा, हा पूर्ण थोडा ऑफ रोड पॅच आहे आणि पुढे रिव्हरवरती एक फ्लायओव्हर पण बनवलेलं आहे. नदीला किती जास्त प्रवाह आहे, हा थोडा फास्ट आहे आणि त्यातून हा ब्रिज बनवलेला आहे, नाहीतर वॉटर क्रॉसिंगशिवाय पर्याय नव्हता. आणि वॉटर क्रॉसिंग ते काय करणार या पाण्यामध्ये, पाण्याला फोर्स बघा ना काय आहे, हे बघा ना, कारण माणूस जरी गेला तरी तो वाहून निघून जाईल पुढे. आणि हा बघा सिंगल लेन आहे, ब्युटिफुल रूट बनवलेला आहे एकदम. मित्रांनो, पुढे आल्यानंतर जवळजवळ हे बघा पुन्हा एक वॉटर क्रॉसिंग आहे, ब्रिज मिळालेला आहे, कारण एक रस्ता पुढे जातो आहे, त्याचं काम चालू आहे, म्हणून राईट मारायचं आहे, कारण बऱ्याच गाड्या पुढे चाललेल्या, त्यांना सांगितलं बाबा पुढे नाही जायचं आहे. हे बघा वॉटर क्रॉसिंग, हे बघा वॉटर क्रॉसिंग, पहिली वॉटर क्रॉसिंग लागलेली आहे आपल्याला आणि लकीली पाणी कमी होतं. पहिली वॉटर क्रॉसिंग. मित्रांनो बाईक बघा, पॅशन बघा, यामा 125, जोश जोश जोश. तुमच्याकडे कोणती बाईक आहे घेऊन या बिंदास. पण टायरचे मार्क झालेत ना, त्याच्यावरनं जाऊया, म्हणजे इझिली जाऊ. ती पाठीमागे अर्चना बसली आहे, ती घाबरली आहे, कारण पडलं तर लागेल. आणि काय नाही, हा इतका पण खराब असा हा ऑफ रोड नाही आहे. आता ही बघा इकडे आली आहे माती, माती म्हणजे सगळी वाळू आहे.
मित्रांनो, कसलं भारी वाटतंय बघा. खालून आपण आलो तिकडून आणि सगळं असं नागमोडी वळण घेऊन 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 आपण शेवटी टॉपला आलोय आणि अजून टॉपला जाणार आहोत. मित्रांनो, अजून एक आपल्याला पास लागलेला आहे, तो आहे 17,429 फुटावरती. आणि बरेच लोक बघा इकडे फोटोग्राफी करतायत. अरे बुलेट पडली पडली. आपण पण इकडे थोडा वेळ थांबूया. मित्रांनो, हे बघा, आपण आता आहोत खारिंगला पास आणि तो आहे 30th highest pass आणि तो आहे जवळजवळ 17,429 फुटावरती. आणि तिकडे जाऊया, आपला हो फ्लॅग जो आहे तो होस्ट करूया. आणि आपला बादशाने पण मस्त वॉटर क्रॉसिंग केली आणि त्या वॉटर क्रॉसिंगमध्ये खरंच कळालं नाही, इतके ऑफ रोडचे पॅच होते, इझिली आपण निघत होतो त्यातून. कसं वाटलं? एकदम भारीला, कारण पिलियनला काही विचारणं गरजेचं आहे, कारण पिलियनलाच हातरे बसतात. मित्रांनो, जाऊया, फोटो काढूया. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की वंदे. आणि खालती आता शक्तीकडे चाललोय, तर खालचा पूर्ण माहोल एक नंबर आहे. हे बघा, आता हे सगळं आपल्याला उतरत जायचं आहे आणि तो व्ह्यू बघा माउंटेनच्या खालती, तो बघा. Drinking water. मित्रांनो, पाणी बघा किती क्लिअर आहे, असं क्लिअर वॉटर. हे बघा ना, पाणी बघा आणि किती थंड आहे पाणी. हे बघा, लगेच आलं, हे पण जमलं. हे बघा, मित्रांनो, एक आता आपण ब्रेक घेतलेला आहे आणि हे बघा चाऊमिनवरती तुटून पडले. जसं चाऊमिन आलं हे बघा सगळेच तुटून पडले त्याच्यावरती, कारण सगळ्यांनाच भूक लागलेली. 8:30 वाजता आम्ही जर्नी स्टार्ट केलेली आणि आता जवळजवळ झाले 1 वाजलेलं आहे आणि अजून 110 किलोमीटरची जर्नी बाकी आहे. म्हणजे रस्ते तर तुम्ही बघितलेत कसे होते वर नागमोडी आकाराचे. आणि आता पँगॉंगचा रूट पण आपण बघूयात. आता इथून आपल्याला चांगला 33 किलोमीटर आहे आणि तिकडून आपल्याला पुढे पँगॉंग. हे बघा आपली चहा पण आली. ये लो चाय, मस्त चाय पियेंगे, चाउमीन खाएंगे और निकलेंगे. थोडासा एक ब्रेक घेतलेला एक 20 मिनिटाचा, त्यात चहा घेतला आणि बाकीच्यांनी हे खाल्लं, काय ते चाऊमिन, इकडे चाऊमिनच मिळतं आणि राईस, व्हेज राईस. तर ते खाल्ल्यानंतर पुढे निघालो आता आपण. आणि आता आपल्याला चांगला इकडनं 33 किलोमीटर आहे आणि पँगॉंग 110 किलोमीटर. तर किती वेळ लागेल अजून माहीत नाही, कारण आता जवळजवळ 1:53 झाले आहेत. रस्ता तर चांगला आहे, पुढे अजून असेच मध्ये तर रस्ता चांगलाच आहे आणि पँगॉंगचा पुढचा पॅच थोडा खराब आहे. तर जाऊया, मस्त एन्जॉय करूया. मित्रांनो बघा कसा व्ह्यू दिसतोय, कसं नागमोडी रस्ते. हे बघा, गाडी जाईल एवढाच रस्ता आहे, फोर व्हीलर म्हणजे एक फोर व्हीलर जाईल इतकाच रस्ता आहे. हे बघा, आणि पूर्ण खाली खोल दरी. सपोज कोणाची जर बाईक गेली तर काय होईल त्याचं. म्हणून इकडे याल तर सेफली गाडी चालवा. गाडीला थांबायचंच आहे येणाऱ्या गाडीला, कारण सगळ्या गाड्या, जास्त गाड्या ह्या दिशेला चालल्या आहेत. क्लायमेट इतकं थंड झालं आहे. आणि इकडे बघा नाश्ता पॉईंट्स वगैरे आहेत. आपल्या देशाचा झेंडा फडकतोय. आणि welcome to Changla top. Changla टॉपला पोहोचले आपण. मित्रांनो, हे फुडून काढूया, फुडून. हां मित्रांनो, चांगला पासला आपण आलेलो आहोत आणि इकडे हाय ॲटिट्यूड असल्यामुळे आपल्याला श्वासाचा त्रास होतो आहे. हे बघा, मी कापूरची पोटली घेतली आहे सोबत आणि सगळ्यांनाच इथे हेडेक होत आहे. मित्रांनो, वरती बघा आपला नॅशनल फ्लॅग आणि आपण आता आहोत चांगला पासला. हे बघा, हे बघा, हर घर तिरंगा, नॅशनल फ्लॅग चांगला. आणि हा आहे 17,588 फूट.
आणि दम लागतोय. मी बघा कापुराची पोटली घेऊन सोबत फिरतोय. हे बघा. आणि सगळ्यांनाच इथे आहे ना, आपल्या ग्रुपमधल्या सगळ्यांनाच हेडेक झालेलं आहे. त्याच्यामुळे एक आपण आपले स्टिकर लावूया आणि निघूया. जुलै, खरंच पण जुलै बोलल्यानंतर इकडची माणसं खुश होतात. बघितलं आहे, मागे एक व्हिडिओ पण काढलेला पाणी भरताना, तिकडे पण बघितलं असेल तुम्ही. आणि दुसरी गोष्ट, जे पण हाय पासेस आहेत ना तिकडे जास्त वेळ थांबू नका. आणि ह्या हाय पासेसला सगळ्यात जास्त त्रास झाला आणि सगळ्यांना हेडेक झालेलं, सगळ्यांचं डोकं भिनभिनत होतं आणि चक्करसारखं येत होतं. माझं पण थोडंसं झालेलं आहे, म्हणून मी कापूरचा श्वास घेतो आहे. अर्चनाला पण त्रास झाला, इकडे सगळ्यांना त्रास झालेला आहे. हे बघा, ती बघा, ती कापूर उडतेच आहे. रोड ओला दिसतोय. आपण यायच्या अगोदरच पाऊस हलकासा पडून गेलाय आणि पाठून नाही, थेंब थेंब चालू आहे, थेंब थेंब चालू आहे. इकडे हे बघा, ह्या बाजूला थेंब थेंब पाऊस चालू आहे. ढग चालले त्या बाजूला. वेदरचं काही इकडे गॅरंटी नाही. आणि तिकडे वरती बघा पूर्ण ग्लेशियर, इकडे ह्या माझ्या राईट साईडला पण. मित्रांनो, आतापर्यंतची आपल्याला सगळ्यात मोठी वॉटर क्रॉसिंग लागणार आहे आणि सगळ्यात मोठी आहे लेंथला पण. सावकाश जाऊया. ही बघा, थांबायचं नाही. हिप हिप हुर्रे! हे बघा, ते पूर्ण रस्त्यावरती पाणी आहे. आतापर्यंत ही सगळ्यात मोठी वॉटर क्रॉसिंग. Badshah, you are the great. किती बेस्ट लिहून ठेवलं, never give up. Perfect word लिहिलेलं आहे लडाखसाठी. घाबरायचं नाही, हार नाही मानायची. आता तर वेदर ठीक आहे, पण ज्यावेळेला वेदर स्नो ज्या वेळेला सगळा वितळायला चालू होतो त्यावेळेला तर भयंकर परिस्थिती होऊन जाते, क्लायमेट खराब होऊन जातं, सगळ्याच गोष्टी असतात. Go slow.
मित्रांनो, बघा आपला बादशाह, आणि बादशाहने तर आज कमाल केलेली आहे, कारण हे बाकीचे सगळे जे बायकर्स आहेत ते बोलत आहेत की आमच्या गाडीने दम तोडला, पण आपला बादशाह बघितला ना वॉटर क्रॉसिंगमध्ये पण किती स्मूथली निघून आला. आता आपण दुर्बुकमध्ये आहोत आणि इकडनं पँगॉंग 40 किलोमीटर आहे, तर पँगॉंगला जाऊया. आता वाजलेले आहेत जवळजवळ 4 आणि एका तासाचाच रस्ता आहे, 40 मिनटं लागणारा रस्ता चांगला आहे. तर जास्त वेळ नको घालूया. इकडे आपण आता खाणार आहोत, कारण भूक लागलेली आहे भरपूर. सकाळी 7:30 7:45ला आपण जेवलेलो, त्याच्यानंतर काहीच नाही खाल्लेलं, फक्त चहा प्यायला आहे. तर आता काहीतरी खाऊया. आणि आपला बादशाह, कारण बादशाहची तारीफ जेवढी करू तेवढी कमी आहे. तर मस्त काहीतरी खाऊया. ऑर्डर केलेलं आहे आपण, व्हेज शेजवान फ्राईड राईस सांगितलेलं आहे. पँगॉंगला जाताना water crossing, water crossing, water crossing. ते बराचसा डीप आहे आणि आपल्या इकडे पाठीमागेच लगेज एवढं आहे ना, त्याच्यामुळे पाठचा टायर अडकण्याचे चान्सेस आहेत. तरी आपण काय करूया, कॉन्स्टंट स्पीड पकडून निघूया. मित्रांनो बघूया, सगळ्यात डेंजरस.
आराम से, स्पीड से नहीं आने का, आराम से, आराम से, आराम से। एक, दो, एक, एक, दो, तीन, बस बस, आराम से।
बैठिए बैठिए
बैठिए बैठिए, बैठो बैठो बैठो। पहले स्पीड से नहीं लेने का, नहीं चढ़ा तो हम धक्का मारने का, कोई टेंशन नहीं। आराम आराम से,
आराम से,
घेर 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 घेर, हुआ नहीं, घेर हुआ नहीं।
आणि हा बघा खालती पूर्ण pangong lake आणि वरती आपण जाणार आहोत शूटिंग पॉईंटला. तिकडे जी त्या दिल चाहता हैची शूटिंग झालेली, दिल चाहता ना तो रँचोवाला पिक्चर, हे बघा हा पूर्ण Pangong lake. Welcome to Kukung Lukung.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, हे बघा, शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे पँगॉंग लेकला आणि आपला भगवा फडकतोय. त्याच्यासाठी केला होता अट्टास, तो आज आपला अट्टास पूर्ण होतोय, ते पण बऱ्याच वर्षानंतर. दरवर्षी आपण प्लॅन करतो आणि दरवर्षी प्लॅन फेल होत होता आपला. बघा ना, pangong lake final destination. हे बघा, हा शूटिंग पॉईंटला जाणारा पॉईंट स्पॉट आहे आणि संपूर्ण ऑफ रोड. मध्ये अजून एक वॉटर क्रॉसिंग आलेली, त्याच्यामुळे दम लागला, कारण आपल्या गाडीचं बादशाचं वजनच 275 किलो आहे. त्या टॉप बॉक्स पॅनिंग आहे, त्याच्यामुळे अजून प्रेशर येतं. आणि ही पूर्ण माती, दगड, पाय जरी ठेवलं तरी पाय स्क्रीड होतं. नो, फायनली बघा, आपला बादशाने सगळा लोड स्वतःवरती घेतला वॉटर क्रॉसिंगमध्ये, पण आपल्याला काहीच नाही झालं. ॲक्च्युली ही आहे बादशाची आपल्या कमाल. आणि फायनली आपण पँगॉंग लेकला पोहोचलो आहे, जे आपलं बऱ्याच वर्षांचं स्वप्न होतं ते आज आपलं पूर्ण झालेलं आहे. आणि हे बघा ना, पूर्ण pangong lake, हे बघा, I love Pangong. मित्रांनो, 3 इडियट पिक्चरमध्ये इथे शूट झालेलं होतं, त्याच्यावरती आपण शूट करतोय आता, आपलं शूट करतोय, म्हणजे आपल्या यूट्यूबवरती पण येणार आणि इन्स्टावरती पण येणार. इन्स्टाला जर तुम्ही फॉलो करत नसाल तर माझा इंस्टाग्राम ID मी खाली देत आहे, त्याला नक्की फॉलो करा आणि Ladakh sericeच्या सगळे फोटोज, व्हिडिओजची मजा घ्या. काय आवड असते. सकाळी आपण 8:30ला बरोबर राईड आपली स्टार्ट केलेली आणि आता जवळजवळ 7:30 झाले आणि पँगॉंगला इतका अंधार झाला आणि लकीली आपले हॉलिजन जे बंद झालेले ते चालू झालेत. आणि ते काय होतात, कमी टेम्परेचरमध्ये चालू होतात आणि जास्त टेम्परेचरमध्ये बंद पडतात. आता आपण रिटर्न जाऊ ना, त्यावेळेला सर्व्हिस सेंटरमध्ये एकदा दाखवू काय इश्यू आहे. वायरिंगचा काहीतरी इश्यू आहे, कुठेतरी वायर गरम होते म्हणून तो प्रॉब्लेम होतोय.
पण बघ, अशी आवड असायला पाहिजे. वॉटर क्रॉसिंग करताना पण हलकासा आपला बॅलन्स गेला, कारण एवढा बॅक मागच्या टायरमध्येच एवढा लोड आहे, शक्यच नाही. मित्रांनो बघा, स्ट्रगल चालू आहे. मेहनत करणं माझं काम आहे, रिस्पॉन्स देणं तुमचं काम आहे. बघा, नक्कीच सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना पण सांगा यार, आपला मराठी माणूस. आणि शिवाजी महाराजांचं आपण तिकडे बघितलं ना, किती मोठा स्टॅच्यू आणि पाठीमागे भगवा फडकतोय. खरंच एक नंबर. मित्रांनो बघा, आपण आपल्या हॉटेलवरती आलेलो आहे. हॉटेल म्हणजे हे सगळे होमस्टेज आहे तिकडे आणि दुसरं काही मिळत नाही. बघा, आल्यानंतर सगळ्यात पहिलं आपण काय केलं, रायडिंग गिअर्स आणि सगळे शूज वगैरे साईडला ठेवून दिले. संध्याकाळ झालेली, आपण पँगॉंगला 7, 7:30, 7:30च्या आसपास पँगॉंगवरून निघालेलो आणि आपल्या हॉटेलवरती येईपर्यंत एक 5 किलोमीटरचा पॅच होता. एक 10-15 मिनिटामध्ये पोचलो, कारण सगळ्या ग्रुपला आपण घेऊन आलेलो. दुसरी गोष्ट, आपण सकाळी 8:30ला राईड स्टार्ट केलेली आणि संध्याकाळी आपण आता एक 8, 8:15ला राईड बंद केली. म्हणजे जवळजवळ आपले 12 तास तर ते झालेलेच आहेत आज राईडचे. कारण छोटासा जरी किलोमीटरचा पॅच असला तरी इकडे जे छोटे छोटे रस्ते आहेत त्याच्यामुळे भरपूर वेळ लागतो. गाडी आपली 40-50च्या स्पीडला चालते. आणि दुसरी गोष्ट, वारीला पासवरती आपल्याला हाय ॲटिट्यूड असल्यामुळे तरी तिकडे एवढा त्रास नाही झाला, पण आपल्या पाठून जे रायडर येणार होते ना, त्यांना पाऊस भेटला आणि ते भिजलेले सगळे आणि आपण थोडे पुढे होतो सगळ्यांच्या. आणि दुसरी गोष्ट, चांगलाला पण आपण आलो. चांगलाला आल्यानंतर तिकडे हाय ॲटिट्यूड आपल्याला जाणवला. तिकडे पोचल्या पोचल्या डोकं गरगरायला लागलं, चक्करसारखी यायला लागली आणि श्वास आपला थांबत होता. म्हणून आम्ही काय केलेलं, आम्ही सोबत कापूर ठेवलेला. कापूर ठेवल्यामुळे काय झालं की श्वास आम्ही घेत होतो आणि थोड्या वेळानंतर आम्ही सेटल झालो. नंतर मग फोटो सेशन वगैरे झालं सगळं, इन्स्टावरती तुम्ही जाऊन बघू पण शकता. आणि दुसरी गोष्ट, तिकडून आपण पँगॉंगला येईपर्यंत आपल्याला वॉटर क्रॉसिंग्स मिळाल्या. एक वॉटर क्रॉसिंग आत्ताची जी इकडे एक 5 किलोमीटर पाठी, पँगॉंगच्या 5 किलोमीटर पाठी एक वॉटर क्रॉसिंग होती, ती तर सगळ्यात मोठी वॉटर क्रॉसिंग होती, कारण सगळे बायकर येऊन थांबत होते, मोठे व्हेकल थांबत होते आणि आपण पण क्रॉस झालो, पण गाडी थांबवल्यामुळे थोडासा आपला बॅलन्स गेला. काही नाही, लोकं लगेच आली, त्यांनी आपल्याला उचललं आणि उचललं इन the sense थोडंसं पकडून ठेवलं, आपण लगेच पुढे निघून गेलो. तर हा होता आजचा दिवस. उद्या आपण जाणार आहोत हानलेला. हानलेला जर वेदर चांगलं असेल, कारण आज अशी न्यूज आहे, हानलेला जाणार रस्ता आहे तोच वाहून गेलेला आहे. तर आता कोणता रस्ता असेल किंवा रात्रभरामध्ये ते चांगला करणार असतील तर उद्या आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. तर बघूया. आणि मिल्की गॅलेक्सी पण आपल्याला हानलेला बघायची आहे. वेदर चांगलं असेल तर खरंच मिळेल, नाही तर मग आपला पोपट. चला मित्रांनो, ही व्हिडिओ आपण इथेच संपवूया. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत विश्रांती घ्या.